नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मँगो मिल्कशेक बनवणार आहोत. सध्या तरी बघा बाजारात भरपूर प्रमाणात आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे मँगो मिल्कशेक तर झालाच पाहिजे. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मिल्कशेकसाठी इथे मी 2 आंबे कापून घेतले आणि त्याचा मी गर काढून घेतला. आता हा आंब्याचा गर आपल्याला ह्या ज्युसरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथे मी पाव कप साखर घालते. तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल 2-3 चमचे वाढवलीत साखर तरी चालेल. 4 बदाम घातले. आता इथे मी बदाम अख्खेच घातले, तुम्ही तोडून घाला म्हणजे पटकन बारीक होतील. अर्धा चमचा वेलची पावडर घातली. आता ह्याच्यात मी दुधावरची साय घालते. तुम्ही फ्रेश क्रीम वापरलीत, फ्रेश क्रीम असेल फ्रेश क्रीम वापरली तरीसुद्धा चालेल. 7 ते 8 मी बर्फाचे खडे घातलेत. आता इथे मी एक मोठा ग्लास भरून गार दूध घेतलं आहे. दूध आपल्याला गार घ्यायचं आहे, कच्चं दूध घ्यायचं नाही आहे. दूध गरम करायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवायचं आणि गार झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात वापरायचं आहे. आता ह्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आता बघा 1 ते 2 मिनिट ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटांनंतर बघा आपलं मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे. आता मिक्सर आपल्याला बंद करायचं आहे. इथे आपला मिल्कशेक बघा तयार झालेला आहे. आता एका ग्लासामध्ये ह्याला ओतून घेऊया. मिल्कशेक आपण एका ग्लासात ओतून घेतला. आता वरून आपल्याला छोटे छोटे आंब्याचे तुकडे ह्याच्यावरती घालायचे आहेत. बारीक केलेले पिस्त्याचे तुकडे थोडे घालायचे आहेत आणि वरून आपल्याला एक चेरी ह्याच्यावर लावायची आहे. इथे आपला मस्त असा मिल्कशेक तयार झालेला. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी Sanika's Kitchenवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.